हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला माझ्या सर्व गुलाबाचे झाडं दाखवते की त्याच्यावर गुलाबं किती आलेत. तरी मागच्या व्हिडिओ मला करताना गुलाबाची कटिंग कशी करायची ते दाखवण्यासाठी मला खूप गुलाबं तोडावे लागलेत, त्यामुळे थोडेसे कमी आहेत, पण पूर्ण 8-10 कुंड्या माझ्या पूर्ण गुलाबाने बहरलेल्या आहेत. म्हणजे तुमचा विश्वास बसेल की बाबा हो की फुलं एवढे आलेले आहेत किंवा कसे आले, तर ते अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तरी शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला खूप माहिती ह्याच्यातून मिळणार आहे. म्हणजे त्याच्यावरचे कीड कसे लावायचे ते बरेच माहिती तुम्हाला उपयोगी माहिती मिळणार आहे, लावण्यापासून ते सर्व त्याची वाढीपर्यंतचे. आता बघा, मी सुरुवातीला काय केलेलं आहे, ज्यावेळेस मी नर्सरीतनं गुलाबाचे झाड आणले तर माझे इतर जे जुने झाडे होते त्या झाडांपासून मी ते झाडं लांब ठेवले, कारण त्या दुसऱ्या झाडाचे त्याच्यावर कीड पडू नये किंवा नर्सरीतलं वातावरण वेगळं असतं आणि घरचं वातावरण वेगळं असतं, त्याला सूट होण्यासाठी किंवा त्याला त्याच्यात म्हणजे त्या वातावरणात सूट व्हायला थोडा टाईम लागणार. त्यामुळे मी नर्सरीतून आणल्यावर लगेच मी रोप लावले नाहीत, मी 5-6 दिवस तसेच ठेवलेले आहेत. म्हणजे आणि इतर झाडांपेक्षा लांब ठेवलेत, कारण त्या झाडाचे कीड ते कुठली त्याला लागू नये, ते झाडं नाजूक असतात, त्याच्यामुळे मी ते बाजूला ठेवलेले आहेत त्या झाडांपासून. आता मी लावायला घेते. सुरुवातीला मी म्हणजे रोप छोटं आहे त्याच्यामुळे मी 8-10 इंची किंवा 8-10 इंची कुंडी असेल ही, मी त्याचे वेज मोठे करून घेतले त्या कुंडीचे खालून, आणि खापराचे तुकडे मी खाली टाकले किंवा मोठे मोठे दगडं आपण खाली टाकू शकतो, कारण ते वेज बुजूनी आणि नंतर पाण्याचा निचरा पण व्यवस्थित व्हावा, कारण गुलाबाला जास्त पाणी झालेलं पण चालत नाही. आणि खाली मी त्याच्यानंतर नारळाच्या म्हणजे वरचे जे केशर असतं ते सर्व टाकून घेतले, कारण पाणी शोषून घेईल ते म्हणून. आणि माती तयार केलेली आहे मी उन्हाळ्यात, म्हणजे बाकीचे सर्वच असं कंपोस्ट खत ते टाकून केळीची साल हे असं बरंच हे करून तयार केलेली, ते तुम्हाला पुढं सांगतेच व्हिडिओत. आणि ती माती मी आता सुरुवातीला टाकून घेते. आता ही रोपाचं काय झालेलं आहे, जर पिशवीत असतं तर ते फाडून मला तो पूर्ण गड्डाच काढता आला असता, पण ही असं छोटी कुंडी आहे त्याच्यामुळे ते काढता आले नाही. मला असे ढिल्ले करून रोपच असं बाजूला काढावं लागलं. तर तुम्ही शक्यतो पिशवीतलंच रोप घ्या, कारण सुरुवातीला म्हणजे मला रोप लावून ते सवय झाली त्याच्यामुळे व्यवस्थित काढता आलं, पण तुम्ही शक्यतो पिशवीतलंच रोप घेत जावा. आता ही दुसरी माती पण मी टाकून घेते. छान चोपून घ्यायचं, म्हणजे त्या मुळा पूर्ण त्या मातीत असं चिटकून राहिल्या पाहिजेत, की त्या लगेच चिटकल्या जाव्यात असं करून घ्यायचं पूर्ण. अजून जर लागली माती तरी टाका. याच्यात मी केळीचं साल किंवा घरातला लसणाचा पाला किंवा कांद्याचा पाला, अंड्याचं टरफल, म्हणजे अंड्याच्या टरफलमध्ये कॅल्शियम असतं. गुलाबाच्या झाडाला खूप कॅल्शियम लागतं, म्हणजे आवडतंच ते खाद्य, त्यामुळे ते टाकून मी ती माती तयार केलेली आहे. त्याच्यानंतर बघा आता किती गुलाब आलेले आहेत, गावरान गुलाब आहे हे. आता एक करायचं की ज्यावेळेस आपण म्हणजे निवडायचं कसं रोप हे सांगते पहिल्यांदा की आता हे मुलांनी आणले त्यामुळे त्यांनी जास्त गुलाब आहे असंच आणलेले झाड, पण शक्यतो ज्या झाडाला फक्त आपल्याला कलर कळावा म्हणून एखादं फुल असेल असं झाड घ्यायचं आणि फांद्या जास्त असतील, फुटवे जास्त असतील असं झाड निवडायचं. कारण काय होतं की गुलाब जास्त असलं तर त्या झाडाची जे पोषक सगळं आहे ते झाड त्या फुलाला देणार किंवा कळीला देणार, मग त्याची वाढ किंवा मुळा वाढीला कमी मिळणार, त्याची वाढ मग सावकाश होणार. त्याच्याचमुळे जर फुलं कमी असतील, कळ्या कमी असतील तर त्या पोषक सर्व मुळा वाढायलाच जाणार, त्याच्यामुळं कमी फुलं कळ्या असलेले रोप निवडायचं. आता ह्यांनी जास्त फुलाचं आणलं आहे, त्याच्यामुळे आता मी हे कट करून टाकणार. माझी मुलगी मला काढू देत नव्हती, पण तिला सांगितलं व्यवस्थित की मग झाडाची वाढ लवकर होणार नाही. मग ती म्हणली नाही मला झाडाची वाढ पाहिजे. मग मी कळ्या आलेल्या पण काही तोडल्या आणि गुलाबाचे फुलं पण तोडले, फक्त एक फूल तेवढं ठेवलं होतं. आणि त्या फुलाच्या खालून 2 पानापर्यंत ते फूल काढून टाकायचं, म्हणजे तिथून छान परत फुटवे येतात. जेवढे तुम्ही फुलं काढून टाकचाल सुकल्यानंतर तेवढे फुटवे व्यवस्थित येतात. किंवा निब्बर पानं काढून टाकायचे, तिथं फुटवे फुटतातच व्यवस्थित छान. आणि जेवढे फुटवे फुटतील तिथं नवीन फुल कळी येणार, फुल येणार. आता एक लक्षात ठेवायचं की आता माझ्या रोपाला खाली ते जंगली असं म्हणजे कोंब नाही आहे, म्हणजे त्याला सकर का काय म्हणतात ते, जर तसं काही असेल म्हणजे कलमाच्या खालच्या बाजूने जर काही कोंब फुटलेला असेल तर तो काढून टाकायचा. नाहीतर काय होतं ते त्याचीच वाढ होती जास्त आणि जे कलमाचे जे रोप आहे त्याला पोषक मिळत नाही आणि त्याची वाढ होत नाही. आता मी काय केलेलं आहे, ह्याला हळद लावायली. जिथं जिथं मी एक जखमच झालेली सारखी ना, आपण कसं आता आपल्या जखम झाली तर आपण औषध लावतो ती बरी होण्यासाठी, त्याचं इन्फेक्शन ते होणे म्हणून डेटॉल लागतो, हळद लागतो, तसं ह्या झाडाला पण आता ती एक जखमच झाली ना, आपण फुलं तोडले म्हणून. आता त्याच्या आधी मी सांगते काय काय टाकलं. आता खाली मी काय केलं, हळद टाकले, जंतुनाशक आहे म्हणून, आणि बुरशीनाशक पण आहे, आणि चहा चांगला असतो म्हणून चहापत्ती टाकले. आता एक कांदा, लसूण, त्याच्यानंतर लिंबुळ्या, मी आमच्या शेजारी झाड आहे ते लिंबुळ्या भिजू घातल्या होत्या 2-4 दिवस. हे सर्व केळीचं साल भिजू घातलं होतं, बटाट्याचं साल घातलं होतं, केळीची साल पण खूप चांगली असते. आणि असं पाणी मी 2-3 दिवस भिजू घालून तयार केलेलं होतं, ते मी त्या रोपातला टाकलेलं आहे. आणि लोह खूप गरजेचं असतं गुलाबाच्या झाडाला, त्याच्यामुळे त्याच्यात मी 2 खिळे खोचून ठेवणार आहे. म्हणजे ते गंजून गंजून त्याच्यातलं जे लोह आहे ते झाडाला मिळतं. लोह पण खूप चांगलं असतं. आता ही आपल्या शेणखत आहे, शेणखत पण थोडीशी बारीक असं करून त्यातलं तसंच मी बाकीचंही पाला किंवा जे सर्व आहे ते तसंच ठेवलेलं आहे, ते पण कंपोस्ट म्हणजे खत म्हणून चांगलं असतं म्हणून. आणि हे आता टाकून घेतलेलं आहे. हे पहा असं. हां, ते हळद लावली की त्याच्यावर कसं आता तिथं कळ्या तोडलेल्या आहेत किंवा गुलाब तोडलेले आहेत, मग तिथं हळद लावली म्हणजे जंतुनाशक असतं, तिथून कुठलाही बुरशीजन्य किंवा कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव तिथून होणार म्हणून ते होणार नाही आता तिथं हळद लावल्यामुळे. हे लक्षात ठेवायचं की फुल कुठलंही कळी काढू फुल काढू तिथं हळद लावायची. असं व्यवस्थित मी आता चोपून छान गुलाबाचं झाड लावून घेतलेलं आहे. आता मी बाकीच्या झाडाला जे फुलं आले होते ते पण कटिंग करून दाखवते. आणि असे पहा त्याच्या खालच्या पण तिथं कोंब दिसायला लागला बघा, फुटवा फुटायला लागला आहे. त्याच्या खालचे मोठे मोठे जे पानं आहेत ते काढायचे, तिथून बरोबर फुटवे फुटतात. असे पिवळे झालेले, थोडेसे काळपट पडलेले असे पानं पण काढून टाकायचे, कारण तिथूनही तेही एखादा असा म्हणजे बुरशीजन्य प्रादुर्भाव पण असू शकतो, त्याच्यामुळे ते काढून टाकायचे. हे पहा असं झेंडूला पण खूप छान फुलं आलेले तर ते पण मी आता काढून टाकते, कारण खूप मोठे झालेले तर त्याची वाढायला असं जास्त पोषक चाललं म्हणून ते पण काढून मी घेतलेत. हे पहा, हे पण गुलाबी जांभळ्या कलरचे छान कलर आहे तो पण. असे आता मी सर्वच जे आता सुकून चाललेले तर हे पांढरं गुलाब होतं, म्हणजे गुलाबी पांढरं मिक्स आहे, ते पण मी काढून टाकते. खाली छान फुटवे फुटतील आता. सुकलेले पूर्ण काढून टाकायचे आणि मोठे मोठे पानं पण काढून टाकायचे, तिथं बरोबर छान फुटवे फुटतात, असे काढून टाकायचे. कीड आहे का बघायची, पानाच्या खाली अळ्या असतात किंवा अंडे घातलेले असतात, म्हणजे सारखं लक्ष द्यायचं झाडावर आणि सारखं पाण्याचा फवारा द्यायचा, कारण त्यांनी धुवून जाते कीड. हे एक लक्षात ठेवायचं की नेहमी पाण्याचा फवारा करायचा. आणि ह्याच्या गुलाबाच्या झाडाला ऊन खूप लागतं, म्हणजे उन्हात ठेवायच्या, जिथे जास्त 4-5 तास ऊन भेटेल असं. आणि नेहमी असं 8-10-15 दिवसांनी कुंड्यातली माती थोडीशी ढिल्ली करायची, ऑक्सिजनचा पुरवठा व्हावा. आणि असं केलं की ऑक्सिजन मिळतो झाडाला आणि छान वाढ होते. पूर्ण ढिल्लं करायचं आहे, तिथले चांगले असं निबर होऊ द्यायची नाही खालची माती, अशी थोडीशी किडलेली किंवा आखडलेले पानं ते एका म्हणजे रोग पडण्याची शक्यता असते म्हणून ते काढून टाकायचे पिवळे पानं. आता हे एक दोन दिसतात, थोड्या दिवसात लगेच एका दोन दिवसात तर पूर्ण झाडाला पिवळं पडायला सुरुवात होते. त्यामुळे असे पिवळे पडलेले पानं लगेच आणि त्यात टाकायचे नाही, बाजूलाच काढून टाकायचे. हे पहा, असं गवत आलेलं पण काढून टाकायचं, स्वच्छ ठेवायचं. हे त्याच्या शेजारचं ते काढत नाही कारण ते एक फुलाचं झाड आहे, मला कुंडी अजून तयार करायची, त्यामुळे तोपर्यंत मी तिथं लावलेले. आता पहा, हे आहे खालून फुटवा. मी तुम्हाला म्हटलं होतं ते जंगली रोप असतं किंवा सकर का काय म्हणतात ते, ते आलेले, ते काढून टाकते, कारण त्याचीच वाढ होणार, रोपाची वाढ होणार नाही. कारण सर्व तेच पोषक घटक जे आहेत ते स्वतः घेतात आणि त्याची वाढ होते आणि झाडाची वाढ, कलमाची झाडाची वाढ होत नाही, त्यामुळे ते काढूनच टाक. आता रोप लावले पण 1-1.5 महिन्यानंतर झाडाला डाळ भाताचं पाणी, कडधान्याचं पाणी, त्यानंतर अंड्याचं टरफल असं हे टाकायचं. खूप छान वाढ होती आणि फुलं पण खूप छान येतात झाडाला. आता 1-2 रोपावर जरा कीड पडली आहे, त्याचं मी रासायनिक फवारणी न करता, कीटकनाशकाची फवारणी न करता मी घरगुतीच उपाय करणार आहे. तरी तो व्हिडिओ पहा की मी काय टाकणार आहे, ते फवारणार आहे ते. हे असे दोन झाडाला थोडीशी वाढ कमी आहे, त्यामुळे फवारावंच लागेल, पानं पण येई नाहीत. आणि उपयुक्त माहिती जर तुम्हाला मिळाली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतरांनाही पाठवा हा व्हिडिओ. धन्यवाद.